काय सांगात, आई लागली माग. आई म्हणती सुना काय कामा करीनात. हे काय आई तर चाललंय आणि म्हणती सुना गेल्यात
पळून शेताला.
शेताला गेल्यात. मग कुठं बाहेर गेल्या का दुसरीकडे? कामालाच गेल्यात ना रानात.
हे असे काम दिलेत मला टाकून शेणी.
मग आता एवढं तर करावंच लागेल ना.
एवढं?
हा.
अरे हेच काय काही करावं लागत आहे.
काय?
अरे झाडून घे, बासणं पुसणं, खटकाटे.
आता स्वयंपाक करून गेल्यात, मग एवढं पसरत व्हायला काय होतं तुला?
हा.
किती आजीला, आजी काय म्हणती? आजी काय म्हणती? ऐक तू का?
निम्मा स्वयंपाक तर मलाच करावं लागत.
आजी म्हणती का मम्मी गेली, मम्मी ते रानात गेले.
हा. अजून लेकरं पारूशे ठुले त्यानं.
आयो लेकरं पारुस आहे मला. तुला काय काम आहे आता दिवसभर? आता लेकराच्या आंघोळ्या करायच्या.
हा, मला तेच काम.
हा.
आणि लेकराला आंघोळ्या नाही घालून गेल्या तशाच पळून.
तसे दिले.
हा.
मग आता रानात आता ऊस तोड चालू आहे ना, आता ते टिपर टापर गोळा करावं लागत आहे.
इतके पडत टिपर टापर, टिपर टापरासाठी पैसे दिले तर जमा करायला.
हा, आपण आता तिथे थोडेफार आता डबल आपल्यालाच कुठं नव्हतं, त्याच्यामुळे आवरून जातात लवकर. मग तुला एवढं भांडे घासायला काय होतंय ताण आता?
त्यात आवरून शे.
हं?
उठायचं नाही लवकर, अन मग झांबलायचं.
हं. असं आहे का?
हा.
मग लय लवकर उठायला पाहिजे का?
मग
मग करतात ना, मग काही ना काही करतात ना.
काही ना काही, मग काही ते काही उपकाराला करतात, काही ना काही करतात.
असं आहे का?
सारंच केलं पाहिजे त्यानं.
सारं म्हणजे काय काय बरं?
मग त्यानं भाकरी करावं, कोरड्याचं करावं, लवकर आवरून सावरून जावं, बासनं ठेवून.
हा.
त्यानं आका आंघोळ्या घाला पोराला, आका भांडे घासा, आका पाणी भरा.
हा, अजून? अजून? बाय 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 बाय, म्हणजे आकाच्या सगळं माडायला आहे बा माझं.
हा, आणि संध्याकाळी भाकरी कोड्याशाची वाट पाहायची का अक्का काही चुलीकडे गेली का नाही काय नो, अजून गेली का नाही काय नो, तिथूनच धाक त्यांना पाणी ठेवा हात पाय धुवायला.
I I I I. आता पण कसं आता एवढं धुणं आता काय अजून धुणं धुणं तर धुतलंय, धुवून गेल्या सगळे आता.
अगं निम्मा माय तसंच ठुलंय.
काय आता निम्म हे पोराचं काय राहतंय, किती धुणं आहे?
आणि मग पासून पोराला आंघोळ्या निम्म धुणं माग अजून.
हा, निम्म आहे.
मग नुसतं ते आपल्या साड्या धुतल्या तर पळाल्या.
बरं आहे बरं. हे हे असं आहे बुवा, आता आईच्याच माग बुवा सगळं काम आईतला काहीच उपयोग नाही झाला मग आई मग.
काय कशाचं काय उपयोग आहे जुने पडले मग.
आ, काहीच नाही ना. जेवण झालं का तुझं जेवण?
हा, जेवण माय ठुलंय आताच.
जेवण नाही आता कर.
हा, आताच इतक्या लवकर तर आणखी नाही झालं असतं मग.
मग किती वाजता? मग किती वाजता जेवण असते?
जेवण आहे 12, 12:30, 1.
असं आहे का? काय जेवणाला काय बनवून गेलेत काय काय माहित, आता मी तर अजून जेवलोच नाही.
हा, तू कशाला जेवशील आताच?
मग काय जेवण काय बनवलंय?
जेवायला काय काही बनिले
काय काय बनवलंय आज? काय बनवलंय?
आज? बनिलय भोपळा बनवलाय आज, गवारीच्या शेंगा, ढोबळी मिरची,
तीन चार आयटम.
मग चपाती, बाजरीच्या भाकरी, तोडणाराच्या डब्बा.
बाबो, चपाती ते भाकरी. बाय बाय. ऊस तोडणाऱ्याला डबा द्यावा लागतोय आम्हाला बरं का. ऊस तोडणाऱ्याला डबा नेऊन द्यावा, म्हणजे ड्रायव्हरला द्यावा लागत असतोय.
हा,
बरं आहे बरं आहे. म्हणजे म्हणजे जेवण खाऊन आता का जेवण कावशी करणार काय तू आता?
जेवण होय.
हा.
जेवण आता का गेल्यात ते आता.
पसारा हे झाले होय.
हा.
पसारा आता आवरून पसारा किती भांडे रे किती एवढं नाही दाखा तू एवढलाच तू म्हणते लई येत.
एवढं आणा मग गावातले काही असते कुठं टाकलेले तर घेऊन यावं गावातले काही भाड्यानं.
हा. आपले
तू एक चालला मन खावडा सांगायला. हा, मग तू एवढू सगळं भांडे नाही तर
एवढ्यालाच भांड्याला हे करते बा तू. तुला एवढं दिवसभरात एवढे भांड्याला काय तुला लई हे का?
काही गावातले घेऊन ये ना मग.
हा?
ते पा आला माझ्या बहिणीचा फोन आता.
तुझ्या बहिणीला काय बोलत बघा बरं का आता बहिणीला.
आ हा,
बहिणीचाच आहे का बघ बरं कोणाचा आहे?
आता बहिणीचा नाही तर मग लेकीचा.
लेकीचा लय फोन येतो बाबा दिवसभर.
हा, मग त्याचा.
किती येतो दिवसभर लेकीचा? किती वेळेस येतो?
हं?
किती वेळेस येतो लेकीचा फोन?
आता
कोणाचा आहे? नाव वाचता येत नाही. फोन बघा आमचा अक्काचा.
हॅलो, हा, आमच्या दिराचा आहे.
आयो
हा,
राजूभाऊचा आहे, राजूभाऊचा फोन आहे.
बर बर. आता तुमचं मध्येच काम आलं. आमचं इथं काय चाललंय मोठं काम आणि तुमचं बोल चाललंय आता. आता इथं आमची शूटिंग काढणं चालली.
बघा सांगू राहिली आका शूटिंग काढणं चालू झालंय.
हा, आता हे भांडे पडले तर हे काय चाललंय इथं राडा अजून तुमचा काय फोन आला आता इथं गुरुवारचा.
अरे भांडे पडलेत माया आम्हाला.
आता इथं शाळा सारी गेल्या, शंकर गेला शाळात, परत आता किट्टू खेळतो, आता कावेरी बी का आता तिथं घरात काम करते.
फोनवर बोलू राहिले.
आता एवढं सोडून आता तुमच्या नंदूला सांगायला जायचं का?
एक सून शेतात गेली होय.
हा, शेजारी फोन सांगायला जायचं तर हे काय उपराळाच झाला आता.
आणि फोन काय लय लांबून नाही आला, पलीकडून आलाय.
बरं बरं, जाते आता, तुमचं ऐकते आता एवढं.
अरे कुठं चालली? होय कुठं चालली आका? चालली बस सोडून
आता चालले आता फोन घेऊन नंदूचा आता.
गेली आका फोन घेऊन. चुलत्याचा फोन आलाय गावातून, काहीतरी सांगायचंय चुलतीला. लवकर ये रे आका. आहे आका आली का नाही? मधीच गेली कुठं फोन द्यायला.
ते तसं शेजारी ताप आहे आपलं.
काय म्हणले राजू भाऊ?
हं?
काय म्हणत होते?
ते काय कुठं गुरुवार होती.
आणि ह्या असं तू जाते तिकडे फोन आणि ते घेऊन, आणि ह्या असं पसरा आवरणार आहे का तू? डबल म्हणते मला काम आवरत नाही घरी काय नाही.
काय करू शेजारी, हा, शेजारी यायचं नाही केल्यावर राग येतात ना बाबा त्यांना.
आता काय राग येते तर?
त्यांना लय राग येते.
आ?
काम गेलं का लगे आमचे काम नाही ऐकले, आमचं येऊन नाही सांगितलं.
काय याचं तू नुसतं म्हणती सुना काम टाकून जाते टाकून जाते, आणि तू जाते इकडं तिकडं फिरती.
मग आता मपले मला ऐकावं लागत ना बाबा.
आता काय ऐकावं लागत?
म्हणतात लयच फोनावाल्या नटाट्यात.
आ
आताच लगेच म्हणले आल्या का लोकी, बरं झालं घेऊन आल्या, गेले म्हणून शेनी.
काय आलं का
आणि जर नसते गेले का लगेच म्हणले असते सांगितलं नाही लगे वहिनीनं येऊन शेनी, आणि त्यांच्याजवळ कशाला करायचा मग.
ना? ते त्यांचं काम बघते, तू जाते आपलं काम सोडून आणि परत म्हणती काय काय काम सोडून जाते तिथं, काम घेऊन जाते तिथं.
हा, काय का मग.
तू खोटं बोलती काही पण सांगती.
उपासाचं काम आहे.
हा सगळं.
गुरुवार आहे शेवटचे.
हा.
तर केळी आणायची होत्या.
राजू विचारत होते केळं आणले.
हा, तर ते उद्यापन का काय असतंय ना आज.
हम्म, हम्म.
तर मग म्हणले आता तेवढे केळं घेऊन या. मग म्हणलं सांगायचे का कसे तुला?
बर.
तर ती म्हणली मला जायचं, म्हणजे तिथं जाऊन शनी तिथं हे झालं.
हा का?
तर मग मी म्हणलं जायचं तर सांग बाय मग.
असं आहे का?
हा, तर मागून म्हणले नाही नाही सांगा एक डझन.
हम्म, हम्म, हम्म.
मग म्हणलं आणा.
तुला नाही का काही गुरुवार बिरुवार?
नाही, गुरुवार मला खातावारी.
तुला खाता रे, असं आहे का?
उपास सारे देव वाट लावले.
बर बर बर.
समजे गेले तर.
बघा चला मित्रांनो, आज आईचं म्हणजे चला आई म्हणती सुना काही काम करीनात काय नाही, सगळ्या आईचेच पसारा आणि ते धुई. आता म्हणली सगळे भांडे आणि पोराच्या आंघोळ्या. आईला म्हणलं तेवढं तरी करीत जाय तू तरी.
आईला आहे तेवढंच काम मला.
मग काय ते.
बाकी काय काम नाही.
चला भेटू असंच आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.